छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
आज दिनांक वीस डिसेंबर रोजी ईसारवाडी फाटा येथे अकरा वाजता शेतकरी कृती समितीच्या वतीने रास्ता रोको करण्यात आला. खरीप दोन हजार चोवीस पीक विमा, अतिवृष्टी अनुदान, कर्जमाफी, कर्जवसुली स्थगिती, पुनर्गठन तसेच उसाला भाव जाहीर करूनच तोडी करावी अशा विविध मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आलं. सहाय्यक निबंधक गंगापूर के एम चौधरी, मंडळ अधिकारी अभय साबदे यांनी निवेदन स्वीकारले. यावेळी परिसरातील शेतकरींसह शेतकरी कृती समितीचे राहुल ढोले, महेशभाई गुजर, अण्णासाहेब जाधव, योगेश शेळके, विठ्ठल कुंजर, जनार्दन निकम, बद्रीनाथ ढोले, धनंजय ढोले, किरण वालतुरे, भरत काळुंखे, प्रशांत इंगळे, जुनेद पटेल, संतोष खवले, मुस्ताक पटेल, वसन गावंडे, लक्ष्मण ढोले, अरुण निकम, गणेश बोराडे, संदीप तोगे, रवी निकम. या ठिकाणी उपनिरीक्षक राठोडसाहेब यांच्या देखरेखीखाली मोठा पोलीस बंदोबस्त होता. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी धरमसिंग बिमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.